नमस्कार नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज काहीतरी सांगायचं स्पेशल.
पप्पा यायच्यात आज.
<laughs> आज ना आमचा शेवटचा दिवस, आमचा माहेरचा आरावाचा सगळ्याचा शेवटचा दिवस आहे आज. आज आमचे फादर येणार आहेत, तर उद्या आम्ही आमच्या गावाला जाणार आहे.
माझं
त्याच्यामुळं आज आमचा इथला शेवटचा दिवस आहे. काय माहिती कधी परत येणार आम्ही माहेरला.
मम्मा, मी खोबऱ्याची चॉकलेट घेणार आहे आणि बबलूला पण घ्यायचं.
हो, काय माहिती कधी परत येणार आम्ही माहेरला. आता खूप दिवसातून आले ते, परत अजून काय माहिती किती दिवस लागतात यायला, कारण सारखं सारखं येणं होत नाही. पोरं पण लहान आहेत, नंतर परत अजून ऊन वाढले भरपूर, त्याच्यामुळं काही सारखं येणं होत नाही. घरचे कामं असतात, आता शेतातले कामं सगळे आले, तर त्याच्यामुळं तर काय येणं नाही होणार आहे. मग आता राहिले एवढंच, आता पंधरा वीस दिवस झाले असतील, लय दिवसात नाही एवढे दिवस राहिले. कधी माझ्या बहिणीच्या लग्नात बघा, च्या दोन तीन वर्ष झाले असतील, तिच्या लग्नाच्या वेळेस मी एकवीस ते तीन आठवडं राहिले होते, त्याच्यावर आत्ता राहिले मी. त्याच्यामुळं मग आणि आता निघाले तर सगळ्यांच्या नुसतं इथं हे झालं या. <laughs> फोन आला म्हणलं न्यायला याच्यात तरी सगळ्यांना कसं तरी वाटतंय, कारण तर लय दिवस राहिले मग एकदमच जायचं म्हणलं का नाही, ते थोडंसं त्यांना करमायचं नाही ना मग. आणि आम्ही सगळे एवढे गेले की घरचा कालवाच बंद झाला, इथं कोणच नाही, सगळे मोठेच आहेत, ते बारकं कोणच नाही. त्याच्यामुळं मग इथं लय वेगळं वाटतंय त्यांना. त्याच्यामुळे म्हणतात अजून राहता बरा दिवस, पण कसं जमन ना, आता खूप दिवस झाला आल्या, घरचे पण कामं सगळे आलते, मग उगाच
मम्मा, बबलूला पण खोबऱ्याची चॉकलेट देणार आहे.
हां मग त्याच्यामुळं मग लवकर आपलं गेलेलं बरं, परत पण आपल्याला यायला लागतं, कधी काय आलं अडचण तर यावं लागतं. मम्मीला पण आता थोडंसं बरं वाटतंय, आता थोडीशी तब्येत तिची लयच बिघडली होती, तिचा अशक्तपणा भरपूर आलता, मग तिला आता थोडंसं बरं वाटतंय, त्याच्यामुळं मग जायचं. काय करते ग बाबू? इकडं आजीबाईचं आमच्या पाणी दाखवायचं चाललंय शर्टांना. एका शर्ट आहे पण त्याला लागतंय की सगळं टायमिंगला द्यायला, सगळं टायमिंगला द्यायला लागतंय पाणी.
कशाला आजूची चप्पल इकडे टाकली रे?
आता तिने चारून आणली देवा, असं जरा थोडंसं काय म्हणते ते, दुपारच्या परगात गेली होती चारायला, तर ती चारून आली मग आताच.
ठेव चप्पल नीट. अयो, सकाळी पाणी पिती पाणी पिली नाही.
आणि मग चारून आल्यावर म्हणलं पाणी दाखवते. मम्मी गेली तिकडं व्हायचं ह्याला काय ग बाई पाण्याला हे आणायला. आणि इथं आवाज बघा कसा येतोय. इथं मम्मीच्या इकडं सप्ताह बसलाय, तिकडल्या बसले मी आले त्या दिवशी इथं बसला होता, आता तिकडल्या ह्याच्यात बसलाय, तर त्याच्यामुळं मग तिकडला पण आवाज येतोय.
मंदिरामोर, रामाच्या सीताच्या मंदिरामोर.
हां, रामाचं का सीताचं मंदिर आहे, तिकडं बसलाय तो, बनसोड्या बसते काहीतरी आहे बघा तिकडं, त्याच्यामुळं मग तिकडला आवाज येतोय जास्तच. माझा आवाज येतोय का नाही काय माहिती तुम्हाला. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ताईला सपोर्ट करा. बस झालं, दुसरं काही नको. तुमचे साथ आमचा विकास. <laughs> सबका साथ सबका विकास असं म्हणायचं या. सबका साथ सबका विकास असं असतं. सगळ्या बरोबर चालले तर लवकर पुढं जाईन आणि सगळेच काय काय मागं राहिले, काय पुढं चालले तर ते थोडासा वेळ लागेल. बरोबर चाललं तर लवकर जाईन, आहे का नाही? माझ्या बाबूने भांग पाडल्या बघा हातानं. हाताने काम करायला शिकल्यात आता. हे तर आल्यापासून काय काय काम हाताने करतात, नाही तर घरी लय जीव खाल्ला माझा. आता थोडंसं शिकल्यात हाताने काय काय करायचं. आपलं ताट घ्यायचं, जेवायला घ्यायचं, खायचं. बाय बाय, उद्या जातोय तर चला बाय बाय. उद्या जातोय आम्ही आमच्या गावाला. उद्या आता तिकडले व्हिडिओ.
बाय बाय.
आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक शेअर करायला, सॉरी सबस्क्राईब करायला विसरू नका. ताईला सपोर्ट करायला विसरू नका. उद्या आहेतला आपला शेवटचा व्हिडिओ. उद्यापासून आपल्या घरच्या चालू होतील. काय कांदा, काय गहू, काय चाललंय काय नाही,
माझ माझ आज भाजी नाही.
हां काय चाललंय ते बघू. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सपोर्ट करा. बस, बाय बाय.